नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे अहमदनगरहून. लोकपाल व लोकायुक्त नियुक्तीसाठी गेल्या सहा दिवसांपासून राळेगण सिद्धी ज्येष्ठ समाजसेवक Anna hazare यांनी उपोषणाचे शस्त्र उगारले. मात्र केंद्र आणि राज्य सरकारने याकडे दुर्लक्ष केले आहे असा आरोप करीत यास निषेधार्थ राळेगण सिद्धीतील ग्रामस्थ, विविध स्वयंसेवी संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि महिला यांनी अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
आदरणीय अण्णासाहेब हजारे यांचा आज उपोषणाचा सहावा दिवस. सहा दिवस होऊन सुद्धा या जाड कातड्याच्या सरकारला कुठली जाग आली नाही. ब्याऐंशी वर्षाचं अण्णांचं वय असताना सुद्धा आज अण्णांची प्रकृती खालवलेली आहे, तरी या सरकारने कुठल्याच पद्धतीने योग्य निर्णय घेतलेला नाही.
मोर्चाच्या मागण्या ह्याच आहेत की अण्णा ज्या जनतेच्या हिताच्या मागण्यांसाठी आपल्या जीवाची बाजी लावून उपोषणाला बसलेले आहेत, त्या मागण्या जनतेच्या हिताच्या आहेत. जी सरकार आज सत्तेमध्ये आहेत, ती राज्यात असोत किंवा केंद्रात असोत, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सत्तेवर येण्याच्या अगोदर जनतेशी जे जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे त्या जाहीरनाम्यातल्या गोष्टी क कबूल करण्यासाठी, त्या मंजूर करण्यासाठी अण्णांसारख्या व्रतस्थ गांधीवादीला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
जनतेमध्ये, लोकांमध्ये, तरुणांमध्ये, राळेगण सिद्धी परिवारामध्ये अतिशय चिंतेचं असं वातावरण आहे आणि म्हणून अण्णांनी ज्या मागण्यांसाठी उपोषण सुरू केलेलं आहे, सत्याग्रह केलेला आहे, त्या मागण्यांची पूर्तता करून सरकारने त्यांचं उपोषण सन्मान्य पद्धतीने सोडवावं अशी भावना सर्व जनतेची आहे.
शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजेत, लोकपाल आणि लोकायुक्त या ज्या मागण्या आहेत ह्या सर्वसामान्य जनतेच्या मागण्या आहेत आणि अण्णा हे माध्यम आहे. त्यामुळं सरकारने, केंद्र सरकारने तात्काळ याची दखल घेतली पाहिजे.
एकूणच पारनेर तालुक्याची बाजारपेठ आज बंद ठेवण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय, तर दुसरीकडे राळेगण सिद्धीमध्ये आज चूलबंद आंदोलनही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे. भावना एवढ्या तीव्र असूनही सरकार अण्णांचा किती अंत पाहणार आहे, आम्हाला लवकर न्याय हवा, हीच भावना आता सर्वसामान्यांमधून व्यक्त केली जात आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.